हमको तुमसे करनी कुछ जरूरी बात है.
या. अगं बया बया, थोडं थोडं लांब सारखा, थोडं थोडं लांब सारखा, थोडं थोडं लांब सारखा, लांब सारखा, सारखा सारखा लांब, इकडे सारखा, इकडे सारखा.
Remix by DJ Dhana.
हा हा, अगं बया बया, वहिनी या वर, वर या, वर या वहिनी, वर या, वर या. हा, तुम्ही या वर, वर या, वर या. हा, इथं इथं एवढ्यात. हा, चालू ठेवा, चालू ठेवा, चालू ठेवा. हा.
तो काय सांगतोय म्हातारे?
हात वर. हा वहिनी या, या वर या, या. हा. डान्स दिसला पाहिजे, डान्स. वहिनी वर या, वर या. हा, त्या दोघी दोघी या, तुम्ही दोघी या, या. हा, या वर, वर या, वर या. मनाने कुणी येऊ नका. थोडं पाठीमागं, थोडं पाठीमागं. हा.
Yes, yes,
आजाद केलं
yes.
अग रत्नासारखी जतना केली, अग रत्नासारखी जतना केली, अग चिमणी माझी उडून गेली. ती माझी आई रडती, ती माझी आई रडती पदराला धरून, ती माझी आई रडती पदराला धरून, अगं माझी हरण चालली कर्म सोडून.
वहीं पे थोडा थोडा फक्त गाणं गाणं. डान्स केला का डान्स?
केसामध्ये ग गंगा म्हणून बुचुड्यात ग
केवडा उदे सदानंदीचा उदे केसा मधी ग गंगा बन, केसामधी ग गंगा म्हणून बुचुड्यात ग केवडा, केसामधी ग गंगा म्हणून बुचुड्यात ग केवडा. हे करीचा गोंधळ अंबिका माय, भांगात मोती भरतय.
थोड्या पाठीमागे सरका, थोड्या पाठीमागे सरका. वहिनी इकडे सरका, थोडं इकडे सरका, सरका, अजून सरका, पाठीमागे सरका वहिनी, पाठीमागे. तुम्ही जेवणात काय काय खाता? ते कळालंच मला. ह्या व्हेजिटेरियन नाहीतच म्हणलं, असूच शकत नाही. तुम्ही?
व्हेजिटेरियन आहे.
हा, बिचारी शांत नसते, काही नाही. तुम्ही काय खाता?
दोन्ही पण.
खोट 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 बोलायचं नाही.
हा.
सरका. हा हा हा, विचारणार ना, तुम्ही काय खाता?
मी दोन्ही पण खाते.
बरं झालं बाई, ही म्हणती बिचारी, तुम्ही मला नाही विचारणार. बरं विचारतो, कशाला उगाच नाराज करायचं. त्याच जागेवर नाचा.
रुको जरा, सबर करो.
तुम्हाला जागा जरा बकळ लागती, याच जागेवर नाचा. तुमचा बंगला कुठे?
चापेकर नगरला.
बंगलाच आहे ना? बिचारी फ्लॅटमध्ये राहूच शकत नाही, जागा जेवढी लागती अशी इकडं एकदा तिकडं. हा, तुमचे मिस्टर बघा कसे हसते. अगो भैया भैया, काय करावं भाऊ, या घरी दररोज चालतं का असं? घरी दररोज चालतं का असं?
सासू बघते.
कुठे सासू बघते? नाही नाही, सासू बिचारी तुमची लय गरीब आहे.
चला सांगू.
तिचा चेहरा बघूनच कळते तुमच्या पुढे काही बोलत नसेल. मरायचं थोडी त्यांना, जगायचं आहे अजून 4 दिवस. चला रेडी, जागेवर नाचा. कुठली एका वहिनी म्हणतात, हे स्टेप घ्या, हे स्टेप घ्या. लाव रे पाटलाचा बैल गाडा एकदा परत.
मायला बाबू भाई असं डायरेक्ट.
जागेवर हा वहिनी, जागेवर, सगळ्यांनी जागेवर नाचा. अरे पाटलाचा लाव, पाटलाचा बैलगाडा. तुला पॉज कर म्हणलं.
पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात गेला राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा. ए पाटलांचा बैल गाडा. पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा. राजशाही थाटात बैल आमचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया, वारी पाहून ती भल्या भल्यानं घाम फुटतोया. तुम्ही नादच आमचा सोडा, तुम्ही नादच आमचा सोडा. पाटलांचा, अहो पाटलांचा.
पाटलांचा बैल गाडा गाडा.
बया, वहिनी जाड आहेत पण डान्स लय पातळ केला. वहिनी, डान्स कुठे शिकला?
मी एक डान्सरच आहे.
डान्सर आहे? अगा बया बया. जागडे साहेब, स्टेज आपलाच आहे ना? नाही नाही, तुटला तरी पुन्हा प्रॉब्लेम नाही. प्रतुलदादांच्या भावाचा स्टेज आहे, काही प्रॉब्लेम नाही. वहिनी, हे चंद्रा लाव रे चंद्रा. हे चंद्रा करतात बरं भारी. ते तुमच्या ओळखीचे आहेत का काय? हा, ओळखीचे आहेत ना? नाही? डान्स आवडतो तुम्हाला? कितीचं तिकीट काढलं तुम्ही इथं बसायला? बिचारी फरमाईश झाली, चंद्रा लावा चंद्रा. नको वहिनींनी, वहिनी इकडे या. माझ्या बहिणीने हा डान्स केला. यांची तब्येत बघून वाटतं का तुम्हाला या डान्स करू शकतात? पण त्या म्हणतात मी डान्सरच आहे. त्यांचा डान्स आवडला असेल ना, तर त्यांना ही संधी देणाऱ्या आपल्या सर्वांच्या भावी लाडक्या नगरसेविका पूजाताई आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. ताई, thank you. Music. काय सांगाल ताई, तुम्हाला सुंदर असा डान्स करायला इथं मिळाला तो पूजाताई मिळाला. काय पूजाताईंबद्दल काय सांगाल तुम्ही?
मला पूजाताईंचे पहिले आभार मानते. मला त्यांनी ही संधी दिली. माझा एक हॉबी आहे डान्स आणि मला आवडतो डान्स करायला आणि त्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तो करता आला, त्यामुळे खूप खूप आभारी, मनपूर्वक आभारी.
म्हणजे पूजाताईंना तुमच्या मनातलं कळतं आहे का नाही? हा, आता पूजाताईंच्या सुद्धा मनाला तुम्ही जरा ओळखा आणि जे आता सांगितलं ना सगळ्या नेत्यांनी की तेच लक्षात ठेवा आणि पूजाताईंना नगरसेवक बनवा. धन्यवाद. तुम्ही सेमी फायनलला. गणेश, पुढचं गाणं.
सबर करो.
धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो हाथ मलोगे.
तुम भी बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो. तुम भी बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो. रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो आहें भरोगे.
तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
ओहो.
पहले मिलन की अपनी पहली रात है.
हमको तुमसे करनी कुछ जरूरी बात है.
क्या हसीं समा है, क्या सुहानी घड़ी है.
थोड़ी देर ठहरो जी, क्या जल्दी पड़ी है.
आओ आके चूम लो, प्यास ऐसे क्यों बढ़ाते हो. आओ आके चूम लो, प्यास ऐसे क्यों बढ़ाते हो.
हाँ, रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो आहें भरोगे.
तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
बया, छोटा बॉम्ब बडा धमाका. कसली नाचली बिचारी. वहिनी, डान्स कुठं शिकला?
लहानपणापासूनच जमतं.
हे लहानपणापासून?
म्हणजे आवड आहे.
मग तुम्ही मोठ्या कधी होणार आहेत आता?
झाले आज.
अजून बिचारी लहानच दिसती, पण लई डेंजर नाचली बाबा. माझ्याकडेच होती पळत बिचारी, अंगावरच यायला लागली तरी बी. काय खाल्लं तुम्ही?
आता म्हणजे जन्मापासून मी.
जेवलात? हा. जन्मापासून नाही बाई, आज काय आल्या?
आज भजी कांद्याची खाल्ली.
त्याच्यामुळेच कांदाच उतावळी होता जास्त. उतावळी कांदा आणि डोक्या काय ते म्हणतात ना, असतंय काहीतरी. हा, काय सांगाल तुम्ही, पूजाताईंनी कार्यक्रम ठेवलाय?
पूजाताई, तुमचं खूप खूप आभार की तुम्ही, पूजाताई, तुमचं खूप खूप आभार की तुम्ही आमच्या महिलांचा एवढा विचार केला, कारण की एकच दिवस असा कधीतरी भेटतो की आम्ही खूप मनसोक्त नाचतो, एन्जॉय करतो खूप. ते फक्त तुमच्यामुळेच झालेले. तर आम्ही, तुम्ही पुढे व्हा, आम्ही सगळ्या तुमच्या पाठीमागे आहे.
हा बात आहे. जोरदार टाळ्या वहिनींसाठी झाल्या पाहिजेत. यांचा डान्स आवडला असेल ना तर सगळ्यांनी हात वरती करून, हात वरती करून जोरात टाळ्या वाजवा. सगळ्यांच्या हात वरती. क्या बात आहे. वहिनी, बघा कसा डान्स केला यांनी. तुम्ही तुमचा डान्स केला, त्यांनी टाळ्या वाजवून सांगितले. जावा खाली बाहेर.
रात की यारी तूने दिल सा घोटाला. छत पे सोया था बहनोई,
अरा.
छत पे सोया था बहनोई, मैं टल्ली समझ के सो गई.
आहा.
राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई.
ए!
मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई. छत पे सोया था बहनोई, छत पे सोया था बहनोई, मैं टल्ली समझ के सो गई. मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई.
ए!
मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई.
ही बिचारी मला येडे मारती, येडं करून टाकेल मला. ह्यांचा डान्स आवडला असेल तर जोरात टाळ्या वाजवा. वहिनी, इकडे या. काय सांगाल तुम्ही पूजाताईंना? काय मेसेज तुमच्याकडनं?
सगळ्यात पहिले पूजाताई, खरंच खूप धन्यवाद. खूप छान वाटलं आम्हाला इथे येऊन. विशेष म्हणजे हे सगळं क्राऊड बघून खूप छान वाटतंय. आणि विशेष दादा, तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद की आमच्यासाठी एवढे छान कार्यक्रम आयोजित करतात. पूजाताई, तुम्ही आगे चलो, हम तुम्हारे पीछे हैं. धन्यवाद.
तुम्ही आहेत म्हणून मी आहे वहिनी, बाकी काय नाही. वाजवा टाळ्या. माझा कार्यक्रम हा सगळ्या महिलांवरती आहे. तुम्ही आहात म्हणून मी आहे. मी माझ्यामुळे मोठा नाही, तुमच्यामुळे मोठा आहे. एकदा स्वतःसाठी जोरात टाळ्या वाजवा. चला, पुढचं गाणं गणेश.
मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था, मैं तो लड़की घुमा रहा था. रास्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा रहा था. तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
हा, पुढं पुढं. इनको लेना है क्या? इधर आ जाओ आप, आप इधर आ जाओ. इनको लेना है क्या डांस के लिए? क्यों?
उनके वजह से ही मैंने डांस सीखा है.
हाँ, आपको पता है लेडीज का गेम शो है, ठीक है. उनको एक साड़ी दे दो. चलो, साडी घ्या एक. दादा, दादा या, साडी द्या पटकन, आपल्याकडची साडी द्या. तुम्हाला खेळायचं ना, डान्स करायचा? नाही नाही, त्यांची इच्छा आहे. साडी आणा पटकन एक. पूजाताई, साडी लाव रे गाणे. हाँ, चलो, अभी आप दोनों का डांस. हाँ, म्यूजिक. हाँ, क्या बात है.
मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था, मैं तो लड़की घुमा रहा था. रास्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा रहा था. तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
मैं तो रास्ते से जा रही थी, मैं तो आइसक्रीम खा रही थी, मैं तो नैना लड़ा रही थी. रास्ते से जा रही थी, आइसक्रीम खा रही थी, नैना लड़ा रही थी. तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
वहिनी, इकडे या.
इतने तेजस्वी लोग
वहिनी, तुम्ही सलूनमध्ये कामाला आहेत ना? थांब रे, थांब.
शानदार विचार
माझा आवाज वाढवा थोडासा. तुम्ही सलूनमध्ये आहेत ना जॉबला? मी केस कापायचेत कधी?
स्टाईल बी झाले तर लोक स्टाईल करायला येतात.
कशाची स्टाईल? असं असं करता, चेहरा बी दिसत नाही आणि काय नाही. बाई, अंगात आल्यासारखं तर नाचता तुम्ही. आणि हे डान्स तुमच्या नवऱ्याने शिकवला तुम्हाला? भाऊ कुठे गेला भाऊ बिचारा? अरे दादा, यांना जरा दुसरा डान्स शिकवा ना काहीतरी. हा, तुमच्यावर जबाबदारी, पुढच्या वेळेस दुसरा. आणि उत्साही कार्यकर्ता, त्यांना कशाला ओढून आणलं रे तू? होय रे. नाही नाही, ए ए, इकडे थांब थांब. तुझं लग्न लवकर होईल बरं का. आता खरं तर मी त्याला नको का म्हणत होतो माहितीये का ताई, की त्यांच्या गळ्यामध्ये मला पास दिसला. लोकांचा गैरसमज असा नको व्हायला की यांना त्यांची कार्यकर्त्याची बायको म्हणून घेतलं. तुम्हाला यांचा डान्स आवडला असेल तर टाळ्या वाजवा. हा, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या वोटिंगवर मी त्यांना सेमीफायनलमध्ये घेतोय. चला, सेमीफायनलमध्ये. तुम्हाला रमेश परळीकरची फीस माहिती आहे का? हा, वन्स मोरला एकदा परत भरायला लागते ती. चला, music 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 music. चला, हा.
कुणी धावात जाग आणि लवकर या ग, धावात जाग लवकर या ग, मिठ मिरच्या लिंबाचा पाला. अन कुणी ग बया जादू टोना केला, माझं जानू आज दुसरीचा झाला. कुणी ग बया जादू टोना केला, माझा जानू आज दुसरीचा झाला. कुणा ठाव नजर लागली का ग, पाच लिंब घ्या अन उतरून फेका ग. कुणा ठाव नजर लागली का?
लिंबू वापस द्या, तुम्ही लिंबूच फिरवले. सगळ्या जणींना स्टॅम्प द्या, सगळ्या जणी स्टेजवरती थांबा.